या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. पदभार सोडण्यापूर्वी आयुक्तांचा दणका, लाचखोर चंद्रकांत दोंतुलचे निलंबन. महापालिकेच्या तत्कालीन आयुक्त शेतील तेली उगळे यांनी पदभार सोडण्यापूर्वी महापालिका कर्मचाऱ्यांना दणका दिला आहे. लाचखोर कर संकलन विभागातील वरिष्ठ मुख्य लेखनिक चंद्रकांत दोंतुलवर कारवाईचा बडगा उगारत त्याचे निलंबन केले आहे. दोंतुलला अटक केल्याचा अहवाल अँटी करप्शन विभागाकडून महापालिकेस प्राप्त झाला होता. त्यामुळे सामान्य प्रशासनास विभागाने दोंतुलचा निलंबनाचा प्रस्ताव तयार करून मान्यतेसाठी महापालिका आयुक्तांकडे सादर केला. अनेक दिवस हा प्रस्ताव आयुक्तांच्या टेबलवर होता. गुरुवार दिनांक 20 नवीन आयुक्त पदभार घेणार असल्याने प्रलंबित प्रकरणावर सह्या केल्या आहेत. त्यामध्ये दोंतुलच्या निलंबनाच्या कारवाईचा प्रस्तावही समावेश होता. दोंतुलच्या विरोधात अँटी करप्शन विभागाकडे तक्रार आल्याने पडताळणी करून 23 जानेवारीला सापळा रचून त्याला पकडण्यात आले होते. त्यानंतर त्याला सदर बाजार पोलिसांच्या ताब्यात देऊन त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. एक नागरिकाची 3000 स्क्वेअर फूट ओपन जागा काय होती. या जागेची नोंदणी करून टॅक्स पोटी 1,77,745 रुपये भरण्यास सांगितले. एवढे पैसे भरणे होत नसेल तर तुम्ही मला 50,000 रुपये द्या, रितसर टॅक्स भरून पावती देतो, असे सांगून तक्रारदारांकडून 50,000 रुपये घेतले. 21,255 रुपये ऑनलाईन टॅक्स पोटी भरले. उर्वरित 28,745 रुपये लाच म्हणून स्वीकारली होती. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.